मुळात माझ्याकडे असणारा आरक्षणातला एक वर्ग रिझर्वेशन इन प्रमोशन हा आग्रह धरतोय की आमचा प्रश्न तुम्ही मांडा. त्यांचा प्रश्न आम्ही मांडतोय, याच्याबद्दल दुमत नाही. परंतु या सगळ्या वर्गांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की सुप्रीम कोर्टाने जी क्रीमी लेअरची डेफिनेशन दिलेली आहे ती डेफिनेशन ही महत्वाचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. सुप्रीम कोर्टाने असं म्हटलंय की एखाद्या कुटुंबाने आणि त्या कुटुंबातल्या सदस्याने आरक्षणाचा लाभ घेतला असेल तर ते कुटुंब क्रीमी लेअर मध्ये येतं. आता क्रीमी लेअर मध्ये कुटुंब आलं म्हणजे काय, तर यापुढे त्याला आरक्षण मिळणार नाही, तो आरक्षणाच्या यादीतून बाहेर गेलेला आहे. हा निर्णय घातक आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. या निर्णयातून नुकसानच होणार आहे SC ST वर्गाचं. सुप्रीम कोर्टाला हा निर्णय देण्याचा अधिकार नाही अशी परिस्थिती आहे. आता अनेक जण मला असं म्हणतात की आपण सेमिनार घेऊ, आंदोलन करू, मोर्चे काढू. त्या सर्वांना माझं सांगणं आहे की ती स्टेज गेलेली आहे, ती स्टेज आता राहिलेली नाही. आपल्याला आता या ठिकाणी लढायचं असेल तर आमदार निवडून आणणं हे सगळ्यात महत्वाचं आहे.